आज आपण घरातलीच एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी तांदळापासून भरपूर पौष्टिक असा सगळ्यांना पुरेल असा नाश्ता बघणार आहोत. कुरकुरीत असा तर होतोच, पण एक पटकन असा हा नाश्ता आहे तो तयार होतो. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केले नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर वेळ न घालवता चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत असा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एकाच वाटीने प्रमाण घेतलेलं आहे आणि दोनच साहित्यात आपला हा जो नाश्ता आहे तो तयार होणार आहे. तर इथं मी एक वाटी आपल्या घरातले साधे तांदूळ असतात रेशनचे ते घेतलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे तांदूळ जे आपण इडलीला वापरतो तेच घ्यायचे आहेत. तर त्याच वाटीने इथं मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला दोन्ही एकत्र करायचं आहे आणि स्वच्छ निवडून तर घेतलेलेच आहे, पण तरी पण आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून झालं की लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. तर चांगलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या पहिले, जेणेकरून पावडर वगैरे लावलेली असते त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर ह्याच्यात आपण जेवढं डाळ आणि तांदूळ बुडेलपर्यंत आपल्याला पाणी घालून हे आपल्याला एक रात्रीसाठी भिजत ठेवायचं आहे. एक रात्र झालेली आहे आणि डाळ आणि तांदूळ छान असं भिजलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी डाळ फुगलेली आहे. आता ह्याच्यात आपण काय करायचं आहे, एक छोटंसं मिक्सर भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कमीत कमी पाण्यात आपल्याला हे डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहे. तर ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर आता ह्याच्यात मी जेवढं मावेल तेवढं डाळ आणि तांदूळ घालून घेते आणि छान असं मिक्सरमध्ये बारीक अशी त्याची पेस्ट बनवते. जास्त पण बारीक नाही बनवायची किंवा जास्त पण जाडसर ठेवायची नाही. तर बघू शकता अशा प्रकारची मी जरा थोडीशी दरदरीतच बारीक केलेली आहे. तर चला सगळे आता डाळ आणि तांदूळ छान असं बारीक करून घेते. हे आता डाळ आणि तांदूळ छान असं वाटून झालेलं आहे. आता इथं मी पाच ते सहा सात तासच परमनंट होण्यासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही ह्याच्यात सोडा घालून सुद्धा लगेचच हा पदार्थ आहे तो बनवू शकता. पण इथं माझ्याकडे वेळ असल्यामुळे पाच ते सहा तासासाठी मी असंच आता झाकून ठेवते. पाच ते सहा तास झालेले आहेत आणि तुम्ही तर बघू शकता मस्त असं डाळ आणि तांदूळ फुललेलं आहे, मस्त असं त्याला जाळे आलेले आहे. आता काय करायचं आहे, छान असं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे आणि जरा थोडंसं घट्ट वाटत आहे मी म्हणून थोडंसं पाणी घालून घेत आहे आणि जरा थोडंसं सैलसर हे पीठ आहे ते बनवून घेते. एक टेबलस्पून एवढं पाणी घालून मी छान असं पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तरी तर तुम्हाला मी मागाशीच म्हणलं, तुम्हाला तर लगेच करायचं असेल तर तुम्ही इथं इनो किंवा सोडा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये काही आपण भाज्या घालणार आहोत. तर एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, एक अर्ध गाजर मी असं बारीक कट करून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो असा बारीक कट करून घेतलेला आहे, चार ते पाच मिरच्या घेतलेल्या बारीक कट करून आणि लसूण असा मी किसून घेतलेला आहे. तुम्हाला ह्याच्यात दुसऱ्या कुठल्या भाज्या घालायच्या तुम्ही घालू शकता, पण इथं ज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या मी भाज्या घेतलेल्या आहेत. आता ह्या जे भाज्या आहेत छान अशा ह्याच्यात मिक्स करून घेत आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपली मुलं तर अशा भाज्या खात नाहीत, पण अशा प्रकारे तुम्ही अशा डोशामध्ये किंवा आप्पे किंवा इडलीमध्ये तर अशा भाज्या घालून दिल्या तर मुले आवडीनं खातील. त्याच्यामुळे नक्की अशा प्रकारच्या मिक्स भाज्या करून छान असं हे डोसे किंवा आप्पे बनवू शकता.
मी आता ह्या पिठापासून कुरकुरीत असे आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यावर असा ब्रशच्या साहाय्याने तर मी तेल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता तेल लावल्यामुळे काय होतं की आपले जे आप्पे आहेत ते खाली लागत नाही. तर त्यासाठी इथं मी पहिले तेल लावून घेतलेलं आहे. सगळ्या आप्पे पात्राला असं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्याच नंतर आपल्याला जे बॅटर बनवून घेतलेलं होतं आपण ते घालून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला भा जे तवा आहे तो आधी पहिला गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आप्पे आहेत ते आपले खाली लागू नये, छान असे शेकून निघतात. तर बघू शकता अशा प्रकारे चमच्या साहाय्याने मी एक एक चमच्याचे असे जे पीठ आहे ते सोडत आहे. तर छान असे हे टेस्ट तर अप्रतिम लागते. जे आपण रेग्युलर आप्पे बनवतो त्याच्यापेक्षा पण हे भारी आप्पे होतात आणि गरम गरम खायला तर एकदम टेस्ट लागते. इथं तुम्ही सॉस किंवा आपली चटणी असते तीसुद्धा खाऊ शकता. आता हे जे आपल्याला आहे छान असे वाफून घ्यायचे. आता इथं काय करायचं आहे, दोन मिनटासाठी इथं मी जे आप्पे आहे ते छान असे वाफून घेतलेले आहेत. तुम्ही तर बघू शकता मस्त असे हे वाफलेले आहेत आणि खालच्या बाजूने मस्त असा त्याला कलर पण आलेला आहे. तर इथं तुम्हाला मी काढून दाखवते. तर अलगद असे चाकूच्या साहाय्याने काय करायचं आहे की आपल्याला आधी कडा आहेत त्या अशा अलगद सोडवून घ्यायच्या आहे, जेणेकरून जे आपले आप्पे आहे ते छान असे निघतील. इथं बघू शकता चाकाच्या साहाय्याने असं सोडवून घेतलं की अलगदच असे आप्पे आहे ते निघत आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की मस्त असे आपले आप्पे आहे ते छान असे निघत आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हा सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही काय करू शकता, हे जे पीठ आहे ते रात्रीच बनवून ठेवू शकता आणि एकदा बनवलं की तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर दोन तीन दिवसासाठी करू शकता आणि पाहिजे तेव्हा तुमच्या मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी असे हे पदार्थ वेगवेगळे बनवून देऊ शकता. इथं तुम्हाला आप्पे करायचे नसते तर तुम्ही जो आपला निर्लेपचा तवा असतो त्याच्यामध्ये असे छोटे छोटे डोसेसुद्धा बनवू शकता. तर इथं मी आप्पेच बनवलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता सगळे आप्पे मी असेच पलटी करून घेते आणि आपल्याला दुसऱ्या बाजूने पण छान असे शेकून घ्यायचे आहेत. इथं आता दुसऱ्या बाजूने पण छान असे आपले आता आप्पे आहे ते शेकून झालेले आहेत. आप्पे चांगले दोन्ही बाजूने भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि चला आता बाकीचे आप्पे जे राहिलेले आहेत ते आता मी असेच करून घेते. इथं बघू शकता कमी साहित्यात आपले झटपट असे कुरकुरीत असे जाळीदार आप्पे आहेत ते तयार झालेले आहेत. तर तुम्ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात किती मस्त असे जाळीदार हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. मस्त असे सॉफ्ट आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची रेसिपी करून बघा, खूप छान असे हे आप्पे होतात. तुम्ही तर आप्पेच्या जागी दुसरे तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं की कुठले पण पदार्थ बनवू शकता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. इथं मी पहिले तुम्हाला हिरव्या चटणीची म्हणजेच आपल्या नारळाची चटणीची रेसिपी शेअर केलेलीच आहे, त्याच्यामुळे आत्ता मी काही रेसिपी दाखवलेली नाही. तर चला मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.